न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने अवैधरित्या चालविण्यात येणाऱ्या व्यवसायांना मोर्चा काढून उद्ध्वस्त करण्यात आला आहे. कोल्हार भगवतीपूर येथे मोठ्या प्रमाणात अवैधरित्या मटका, जुगार अड्डे, गांजा विक्री, गोमांस विक्री खुलेआम सुरू असून या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात अवैध पैसा उपलब्ध होत असून गावातील वातावरण दूषित होत आहे. गोरगरीब जनतेवर अन्याय होतोय. श्री भगवती देवी मंदिराच्या परिसरात व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असून येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना त्रास देण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत.
गावातील अवैध धंदे बंद झालेच पाहिजे.
याबाबत police प्रशासनाने संबंधित विषयाला गांभीर्याने घेऊन अवैध धंदे त्वरित बंद करावे अशी मागणी निवेदनाद्वारे police निरीक्षक police स्टेशन loni यांना करण्यात आली होती. परंतु तरीही अवैध धंदे सुरूच राहिल्याने सकल हिंदू समाजाच्या वतीने कोल्हार भगवतीपूर या ठिकाणी मोर्चा काढत श्री भगवती मंदिर परिसरातील अवैध धंदे उद्ध्वस्त करण्यात आले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, rahata.